चला, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. abhyas katta ऍप्लिकेशन, समाज कल्याण भरती, TAIT मुख्यसेविका आणि इतर विविध आगामी काळातल्या परीक्षा ज्या tcs आणि ibps मार्फत घेतल्या जाणार आहेत त्यांची या ठिकाणी आपण तयारी करतो आहे. आजचे प्रश्न जीकेचे असणार आहे. थोडंसं विज्ञान जरा याच्यात जास्त आहे आणि इतरही विषय आहेत. सुरुवात करूया. केळे, सफरचंद, खजूर, अंजीर, मनुका आणि जर्दाळू ही फळं कशी आहेत? कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन, जीवनसत्व म्हणजे कशाने युक्त आहे असं आपण म्हणूया. याच्यामध्ये मुख्यत्वे कोणता घटक आपला आढळतो? केळी बघितली, सफरचंद बघितलं, खजूर, अंजीर, मनुका, जर्दाळू, तर आम्हाला कार्बोहायड्रेट्स ने युक्त अशी ही फळं आढळतात हे माहित असलं पाहिजे. पुढे खालीलपैकी कोणते वनस्पतीच्या संवर्धनाच्या इन सिटू पद्धतीचं स्थान नाही? थोडासा पर्यावरणाकडे वळणारा हा प्रश्न आहे. बायोस्फिअर रिझर्व्ह, बोटॅनिकल गार्डन, राष्ट्रीय उद्यान, वन्यजीव अभयारण्य. इन सिटू पद्धती बघा, पर्यावरणामध्ये हा मुद्दा आपण अभ्यासलेला असतो. त्यामध्ये बायोस्फिअर रिझर्व्ह आहे, राष्ट्रीय उद्यान आहेत, वन्यजीव अभयारण्य आहेत. म्हणजे इथे वनस्पती आणि प्राणी जे आहेत त्यांच्या संदर्भात, पण इथे वनस्पती संदर्भात कोणतं नाही म्हटलंय. म्हणजे बोटॅनिकल गार्डन आहे ना, ते यामध्ये येत नाही, इतर गोष्टी येतात हे लक्षात घ्या. हा वरचा प्रश्न आहे ना, थोडासा आरोग्यशास्त्र, पोषण आहार त्या संदर्भातला होता, तेही लक्षात राहू द्या. म्हणजे महिला बालविकासला तुम्हाला तो जास्त कामाला येईल. हिरे ग्रॅफाईट पेक्षा कठोर आहे, कारण काय? अणुस्तरांचा फरक असतो, हिरे परिष्कृत केलेले असतात, स्फटिकमय संरचनेचा फरक आहे, यापैकी एकही नाही. हिरे ग्रॅफाईट पेक्षा कठोर आहे, कारण काय? कारण स्फटिकमय संरचनेचा या ठिकाणी फरक असतो, म्हणून हिरा हा ग्रॅफाईट पेक्षा कठीण असतो, कठोर असतो, हे लक्षात ठेवा. खालीलपैकी कोणते आयन्स आहेत जे कठीण पाण्याचे प्रमुख घटक आहेत? बघा, आयन्स जे कठीण पाण्याचे प्रमुख घटक आहेत, magnesium carbonate, peroxide, sodium chloride, वरीलपैकी सर्व. कठीण पाण्याचे प्रमुख घटक आम्ही कशाला म्हणतोय? जड पाणी असं आपण ज्याला म्हणतो, हेवी वॉटर असं त्याला इंग्रजीमध्ये शब्द आहे. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं जर बघितलं तुम्ही तर मॅग्नेशियम कार्बोनेट हे जे आहे ते कठीण पाण्यामधला प्रमुख घटक म्हणून आपण त्याच्याकडे बघतोय. खालीलपैकी कोणता धातू आहे जो विद्युत चुंबक म्हणून वापरला जाऊ शकत नाही? बघा, विद्युत चुंबक तुम्हाला माहित असलं पाहिजे. लोखंड, तांबे, निकेल, कोबाल्ट. पाच नंबरचा प्रश्न आहे. लोखंड तर आपलं सहजपणे माहित आहे, निकेल माहित आहे, कोबाल्ट माहित आहे. विद्युत चुंबक म्हणून त्याचा वापर होऊ शकतो. तुम्ही चुंबक याच्या जवळ नेलं तर ते त्याला चिपकणार, पण तांबे नाही आहेत यामध्ये.
पुढे जातोय. भारताचे राष्ट्रीय गीत टिंबटिंब यांनी लिहिले. बघा, भारताचे राष्ट्रीय गीत लिहिणारे कोण? बंकिमचंद्र चट्टोपाध्याय, रवींद्रनाथ टागोर, ईश्वरचंद्र विद्यासागर यापैकी कोणतेही नाही. सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. भारताचे राष्ट्रीय गीत कोण लिहित आहे? बंकिमचंद्र चटर्जी असंही म्हणतात, चट्टोपाध्याय किंवा चटर्जी दोन्ही नावं या ठिकाणी आहेत. गोळकोंडा, त्याला खरं म्हणजे गोवळकोंडा असं आपण मराठीमध्ये म्हणतो. हा किल्ला कोठे आहे, कोणत्या ठिकाणी आहे? बेंगळुरूला आहे, सिकंदराबादला आहे, हैदराबादला आहे, अहमदनगरला आहे. तुम्हाला बा ते रामोजी फिल्म सिटी माहित आहे का? तुम्ही जर तिथे गेला ना तर मग तेव्हा हा किल्ला तुम्ही बघू शकतात. हैदराबाद या ठिकाणी हा गोवळकोंड्याचा किल्ला आहे. गोलकोंडा असं खरं म्हणजे त्याला हिंदीत म्हणतात. सुंदरबनचं जंगल आहे, त्याला आम्ही काय म्हणतोय? सुंदरबनच्या जंगलाला आम्ही काय म्हणतोय? थॉर्न जंगल, मॅग्रो जंगल, डेसिडियस जंगल, टोंड्रा. सुंदरबनच्या जंगलाला काय शब्द आहे? आठ नंबरचा प्रश्न आहे आणि त्याला मॅग्रोव्ह जंगल. बघा, त्याच्यामध्ये खरं म्हणजे सुंदरी वनं आहेत. कोणत्या प्राण्यासाठी हे प्रसिद्ध आहे सुंदरबनचं जंगल हेही तुम्हाला माहित असावं असं मला वाटतं. आपण पुढे जातोय. बघा, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. शरीराचे कोणते अवयव आहे की जे कधीही विश्रांती घेत नाही? असा एक अवयव आहे की जो कधीच थांबत नाही, थकत नाही, आणि तो थकला, तो थांबला की माणूस थांबला. नऊ नंबरचा प्रश्न आहे. स्नायू, यकृत, तंत्रिका, हृदय कधीही विश्रांती घेत नाही. जर त्याला काही प्रॉब्लेम झाला तर तुम्हाला ते पेसमेकर वगैरे बसवावं लागतं. ते हृदय आहे, हर्ट म्हणतोय आपण त्याला. भारताच्या खालीलपैकी कोणत्या वन्यजीव अभयारण्यामध्ये गेंड्याचं संवर्धन करण्याचा प्रकल्प मार्गस्थ आहे? बघा, गेंड्याचं संवर्धन जे आहे कोणत्या अभयारण्यामध्ये आम्ही करतोय? बंदीपूर, पेरियार, काझीरंगा, गीर. दहा नंबरचा प्रश्न आहे. गेंडा संवर्धन काझीरंगा हे अभयारण्य जे आहे तिथे ते होत आहे. पेट्रोलचा दर्जा टिंबटिंब या शब्दामध्ये सांगितला जातो. बघा, पेट्रोल सिटेन संख्या, ओक्टाईन संख्या, सोने संख्या यापैकी एकही नाही. पेट्रोलचा दर्जा, पेट्रोलची क्वालिटी ही कशामध्ये सांगितली जाते? ओक्टाईन संख्या जी आहे त्यामध्ये पेट्रोलची क्वालिटी सांगितली जाते, पेट्रोलचा दर्जा सांगितला जातो. बलाची व्याख्या न्यूटनच्या कशातून दिसून येते? बघा, बल, फोर्स, पहिला नियम, दुसरा नियम, तिसरा नियम की गुरुत्वाकर्षणाचा नियम? बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बलाची व्याख्या न्यूटनचा जो गतिविषयक पहिला नियम आहे त्याच्यामध्ये दिसून येते. पुढे जातोय आपण. प्राणीपेशीमध्ये काय उपस्थित नाही? बघा, प्राणीपेशी आणि वनस्पती पेशीमधले अंगक आम्हाला माहित असले पाहिजे. प्रत्येक अंगकाचं काहीतरी वेगळं असं कार्य आहे. पेशी भित्तिका, पेशी आवरण, कोशिक द्रव्य, वरील सर्व. प्राणी पेशीमध्ये काय उपस्थित नाही? तेरा नंबरचा प्रश्न आहे.
जी वनस्पती पेशीमध्ये आहे पण प्राणी पेशीमध्ये नाहीये ती म्हणजे पेशी भित्तिका आहे, जी प्राणी पेशीमध्ये नाहीये वनस्पती पेशीमध्ये आहे. रणथंबोर राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा रणथंबोर राष्ट्रीय उद्यान युपी, राजस्थान, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड. चौदा नंबरचा प्रश्न आहे, रणथंबोर राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये आहे? चौदा नंबरचा प्रश्न आहे, राजस्थान नावाचं ते राज्य आहे. राज्याचा जो राज्यपाल आहे तो कुणाद्वारे नियुक्त केला जातो? राज्याचा राज्यपाल. पंधरा नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, मुख्यमंत्री, गृहमंत्री, पंतप्रधान, राष्ट्रपती. बघा राज्याचा राज्यपाल कोण नेमता आहे? राष्ट्रपतींच्या द्वारे राज्याच्या राज्यपालाची नियुक्ती होते आहे. दमस्कस ही टिंबटिंबाची राजधानी आहे. बघा दमस्कस, ग्रीस, लिबिया, जॉर्डन यापैकी नाही. तुम्हाला सरळ सेवेच्या एक्झाम मध्ये राज्य देशाच्या राजधान्या वेगवेगळ्या, देशाची चलनं तुम्हाला विचारले गेलेली आहेत. मग दमस्कस ग्रीसची आहे नाही, लिबियाची नाही, जॉर्डनची नाही, सिरिया जो देश चर्चेत आहे वेगवेगळ्या कृत्यांमुळे. सिडेराईट याचा एक धातू आहे. सिडेराईट कशाचा धातू आहे? तांब्याचा, अल्युमिनियमचा, टीनचा, लोखंडाचा. सिडेराईटचा संबंध कशाशी आहे? सतरा नंबरचा प्रश्न आहे. सिडेराईट म्हटलं की लोखंडाशी संबंधित आहे हे लक्षात ठेवा. तुम्हाला अभ्यास करायचा करायचा असेल तर तुमचा संबंध abhyas katta ऍप्लिकेशनशी असला पाहिजे. सध्या एंड इयर ऑफर चालू आहे, हॅपी न्यू इयर ऑफर चालू आहे. तुम्ही abhyas katta ऍप्लिकेशन डाउनलोड करून घेऊ शकतात. मुख्य सेविकेला खूप चांगला रिस्पॉन्स तुम्ही देतायत. समाज कल्याणच्या गृहपाल भरतीसाठी किंवा आदिवासीच्या गृहपाल भरतीसाठी सुद्धा खूप सारे विद्यार्थी मित्र मैत्रिणी जॉईन होत आहेत. तुम्ही जॉईन व्हा. ऑफरमध्ये तुम्हाला या ठिकाणी बॅचेस जॉईन करता येईल. लाईव्ह सेशन सुद्धा आपले होत राहणार आहेत, निश्चितपणे ते सुद्धा तुम्हाला कंटिन्यू त्या ठिकाणी बघता येतील. पृथ्वीवरील जमिनीवरील पाणी भरून काढण्यासाठी खालीलपैकी कोणता मुख्य स्रोत आहे? बघा आता पाणी भरून काढायचं जमिनीवरचं, पाऊस, थंडर, लाइटिंग, डॅम. अठरा नंबरचा प्रश्न आहे. पृथ्वीवरचं पाणी कमी झालं काय करणार? पाऊस पडला पाहिजे. गंगेचा त्रिभुज प्रदेश आहे, त्यातील मॅग्रो अरण्य याला आम्ही काय म्हणतोय? बघा गंगेच्या त्रिभुज प्रदेशातील मॅग्रोव अरण्याला आम्ही काय म्हणतोय? एकोणवीस नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. मान्सूनचे वन, सुंदरबन, उष्णकटिबंधीय वन, दलदलीचं जंगल. बघा मॅग्रो वन, त्याला सुंदरबन हे नाव आपण दिलंय. ऑलरेडी हा प्रश्न झाला, यात काही शंका नाही, वेगळ्या पद्धतीने विचारला. दादासाहेब फाळके पुरस्कार कोणत्या क्षेत्रामध्ये दिला जातो? बघा दादासाहेब फाळके पुरस्कार शौर्य, पत्रकारिता, चित्रपट, सामाजिक सक्रियता. आणि लेटेस्ट मधला तो कोणाला भेटला ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. दादासाहेब फाळके पुरस्कार हा चित्रपटांसाठी दिला जातो. दादासाहेब फाळके यांनी तयार केलेला पहिला चित्रपट कोणता? दादासाहेब फाळके कुठे होते माहिती आहे, माहित असलं पाहिजे. मला वाटतं तुम्हाला ते माहित असेल. जैव राखीव जागा म्हणजे वाघांचं नैसर्गिक निवासस्थान कोणतं खालीलपैकी? निलगिरी, काजीरंगा, मुदुमलाई, गीर. जैव राखीव जागा, वाघांचं नैसर्गिक निवासस्थान.
कोणता आहे? काजीरंगा आहे, मुलाई आहे, निलगिरी आहे, गीर. गीर कशासाठी प्रसिद्ध आहे आणखी ते मला सांगायचं आहे. संगणकास समजणारी माहिती आणि प्रक्रिया याचं सर्वात लहान एकक कोणतं? बघा, संगणकाला समजणाऱ्या माहितीचं आणि प्रक्रियेचं सर्वात लहान एकक कोणतं? अंक, किलोबाईट, बीट, बाईट. बावीस नंबरचा प्रश्न आहे. सर्वात लहान एकक तुम्हाला विचारलेला आहे. संगणकाला समजणारी माहिती किंवा प्रक्रियेचं सर्वात लहान एकक हे बीट आहे. मानस वन्यजीव अभयारण्य अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? बघा, मानस वन्यजीव अभयारण्य राजस्थान, आसाम, झारखंड, छत्तीसगड. तेवीस नंबरचा प्रश्न आहे. मानस म्हटलं की आसाम आलं पाहिजे. बरं, कशासाठी प्रसिद्ध आहे हा प्रश्न आहे. आसाममधले अभयारण्य तुम्हाला विचारले जातात. हुमायूचा मकबरा कुठे आहे? बीबी का मकबरा माहिती? चला बरं, किती जणांना माहिती? मुंबई, आग्रा, बुऱ्हाणपूर, नवी दिल्ली. हुमायूंचा मकबरा कुठे आहे? तो नवी दिल्लीला आहे हुमायूंचा मकबरा. पुढे, आपल्या सौरमालेतील सर्वात उष्ण ग्रह कोणता? बघा, सौरमाला उष्ण ग्रह. तुम्ही मुंबईला कधी आलात तर मुंबईमधलं नेहरू तारांगण या ठिकाणी भेट द्या. तिथलचा तो शो बघा, तुम्हाला खूप सारं नवीन त्या ठिकाणी भेटेल. मला तो बघण्याचा योग आला, निश्चितपणे काही जणांनी बघितले असेल. सर्वात उष्ण सौरमालेतला, सौरमाला कशी तयार झाली, काय झाली, वेगवेगळे जे नक्षत्र असतात त्याचे वेगवेगळे प्राण्यांच्या नावा त्याला कसे दिले गेले, इंटरेस्टिंग आहे सगळं. सर्वात उष्ण जर बघाल तर शुक्र आहे. आता शुक्रच का असणार आहे त्यामागचं कारणही तुम्हाला कळालं पाहिजे. आन्सर की दिलेली आहे. abhyas katta ऍप्लिकेशन तुमच्यासाठी आहे. मुख्य सेविकेची फुल बॅच आहे, तांत्रिक बॅच आहे, समाज कल्याण भरतीची टेस्ट सिरीज आहे आणि समाज कल्याणची फुल बॅच सुद्धा आहे. हे लेक्चर आवडत असतील नक्की लाईक करत चला, शेअर करत चला. तुमचा गॅप मी पडू देणार नाही. एक दोन तीन दिवस मी बाहेर आहे, पण तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपात हे लेक्चर मी कंटिन्यू देतो आहे. पण ज्यांचा अभ्यास चालू आहे प्रामाणिकपणे, निश्चितपणे त्यांना काही काळजी नसावी. थांबूया, धन्यवाद.